नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. पुण्यातील विश्रांतवाडीमधील एक धक्कादायक व्हिडिओ पुढे आला असून या व्हिडिओमध्ये एका बिल्डरने पैशाच्या वादातून एका व्यक्तीवर बंदूक रोखल्याची धक्कादायक घटना घडली. प्रभाकर भोसले असं या बिल्डरचं नाव असून त्याच्या विरुद्ध एका शेतकऱ्याने आता पोलिसात तक्रार दाखल केली. पाहूया त्या व्हिडिओमध्ये नेमकं काय घडलंय.
हो साहेब,
नाही, दोन मिनिटं, मी आता त्याला लंगडाच करणार आहे.
प्लीज. हो मागे साहेब.
या तुझ्या थांबा दोन मिनिटं.
हो हो साहेब, please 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 साहेब, असं नका करू राव, प्लीज.
दोन दोन मिनिटं शांत.
ते बी भावी लेकरासारखं आहे का असं नाही. प्लीज तुम्ही ठेवा माझं ऐका ना, द्यावं शकत प्लीज. मी पाय
नाही, त्याला जीव घेत नाही, त्याला लंगडा करतो त्याला, त्याला कळू द्या.
प्लीज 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 हे ठेवून दे तिकडे पैसे.
या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता की बिल्डर भोसले हे आपल्या ऑफिसमध्ये बसून समोर काही व्यक्तींशी बोलत आहेत. त्याचवेळी बोलण्या बोलण्यातून झालेल्या वादातून त्यांनी पिस्तूल रोखल्याचं या व्हिडिओमध्ये दिसून येतंय. हा नेमका काय प्रकार आहे पाहूयात. शिरूरमधील रांजणगाव येथे राहणारे मंगेश शिवाजी पंचमुख यांनी तीन एप्रिल दोन हजार तेवीस रोजी बिल्डर प्रभाकर भोसले यांच्यासह दीपक पंचमुख, सचिन पंचमुख आणि किरण पंचमुख यांच्या विरोधात तक्रार दाखल केली होती. दीपक, सचिन आणि किरण यांनी आपल्याला जबरदस्तीने गाडीत बसवून विश्रांतवाडी येथे नेलं. दरम्यान प्रभाकर भोसले यांच्या ऑफिसमध्ये गेल्यावर त्यांनी आपल्याला पिस्तुलाचा धाक दाखवून धमकावल्याचं या तक्रारीत म्हटलं आहे. याच अनुषंगाने पोलिसांनी तपास केला असताना त्यांना आढळून आलं की तक्रारदार मंगेश पंचमुख यांची जमीन बिल्डर भोसले यांनी खरेदी केली आहे व त्यांना मदत म्हणून बिल्डरने घर बांधण्यासाठी सहा लाख रुपये देण्याचं बोलून दाखवलं होतं. मात्र अर्धी रक्कम दिल्यानंतर उरलेली रक्कम देण्यास टाळाटाळ केल्यामुळं या दोघांमध्ये वाद झाल्याचं उघड झालंय.
बिल्डर प्रभाकर भोसले यांच्या या व्हिडिओचा तपास सुद्धा पोलिसांकडून केला गेला. या तपासाच्या अंती भोसले यांच्या हातात जी वस्तू दिसतीये ती पिस्तूल नसून चक्क लायटर असल्याचं या तपासात उघड झालंय. त्यामुळे जर हे लायटर होतं तर मग हे शेतकऱ्यावर उगारलं का होतं, रोखलं का होतं, त्याचबरोबर हे शेतकऱ्याला नेमकं कशासाठी धमकावण्यात येत होतं, हे सगळे प्रश्न आता उपस्थित झाले. त्याचबरोबर हा जर व्हिडिओ नीट पाहिला तर या व्हिडिओमध्ये दिसणारी वस्तू ही लायटर सदृश दिसत नसल्यामुळे किंवा मग ती पिस्तूल सारखीच दिसत असल्यामुळे या व्हिडिओमुळे आणखी कन्फ्युजन जे आहे ते क्रिएट होताना पाहायला मिळतंय. त्यामुळे या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मात्र अजूनही अनुत्तरितच असल्याचं दिसून येत आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना.
हम्म.
<laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.